नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा ॲडमिन आणि तुम्ही बघत आहात I love Baramati channel. आज आपण फिरायला जाणार आहोत बारामतीच्या त्या सुंदर लाईटिंग रोडवर, मारवाड पेठ, सिनेमा रोड आणि आसपासच्या भागात. रात्रीचं हे बारामती खरंच एकदम झगमगतं दिसतं. चला तर मग सुरुवात करूया आपल्या लाईटिंग टूरची. सर्वात आधी आपण आलो आहोत मारवाड पेठ रोडवर. इथे रात्रीच्या वेळी असं वाटतं की जणू सगळा परिसर एखाद्या फेस्टिवलमध्ये न्यायला. दोन्ही बाजूला कलरफुल लाईट्स आणि दुकानांचाही लाईटिंगने केलेला आपल्या दुकानावर आकर्षक लाईट्स लावले आहेत. इथे सायकलवर, स्कूटरवर पायी चालणारे लोक सगळेच या रोडचा आनंद घेत असतात. फूड स्टॉल्स आणि छोट्या दुकानांचा गजबजाट, बारामतीचा खरा जोश इथे जाणवतो. आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे सगळीकडे स्वच्छता आणि सुरक्षितता राखलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं बारामतीचं हे न्यू लुक? खरंच मंडळी, बारामती आता दिवसेंदिवस बदलते आणि आपल्या शहरातलं हे नवं सौंदर्य बघून अभिमान वाटतो. तर मंडळी, हा होता आपला बारामती लाईटिंग टूर, मारवाड पेठ ते सिनेमा रोड. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि I love Baramati चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू आणि आणखी एक खास बारामती स्पॉटसह. तोपर्यंत स्वच्छ आमची सुंदर बारामती.